कुणाला काय काय आठवते, मला तर ती माझी राबणारी माय आठवते, मला तर ती माझी राबणारी माय आठवते. काही कविता अशा असतात ज्या खरंच भल्या भल्यांच्या डोळ्यांना पाझर फोडतात. तशीच एक माझी कविता जी माझ्या आईला ऐकवल्याच्या नंतर अक्षरशः आईच्या डोळ्यातनं अश्रू व्हायला लागले. आणि त्यावेळी मला काही ओळी आठवल्या की जिंकली माझी कविता तेव्हा जेव्हा डोळ्यातले अश्रू सांडू शकलो, जिंकली माझी कविता तेव्हा जेव्हा डोळ्यातले अश्रू सांडू शकलो, सखेला सोडून मी माझ्या मायेला मांडू शकलो, सखेला सोडून मी माझ्या मायेला मांडू शकलो.
वा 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 वा, सुंदर.
आणि कवि कविता सादर करतो, माय माझी. काट्या कुट्याचा जीवन तिच फाट्या फुट्या कापडात जगते, माय माझी पहा कशा सापळात जगते. काय सांगू गराणी माझ्या मायेच तुला, दिस जातो या राणी उन्हात तिचा, दिसभर राखणी ती धरणी मायेची करते, संध्याच्या येळे लागती घरा कवळते, तिच्या केसामंदे गराणी काट्याची हार माळते, दिस दिस सार बघती उन्हात तळते, माझ्या मायेच ग तू सार बघते नाराणी, तुझ्या शहरासारख गावात चाले ना ग गाणी, माझा फाटका घर तुझा बंगला गराणी, तू फिल्टर पिती मी विहिरीचा ग पाणी, तू फिल्टर पिती मी विहिरीचा ग पाणी, सारा दिस उन्हात तिचा जातो कामात, तिच्या हाताला भेगानी पाय सारा चिरलाय, बघ बघ नागराणी माझा डोळा किती भरलाय, माझ्या मायेच ग पाय सारा चिरलाय, तव्यावर भाकर बघ ती कशी शेकते, माय मायाकड पाहून बघ कशी हसते, तू म्हणते नाराणी तुला कविता कशी सुचते, माझ्या मायेकड पाहून ग सार उमजते. आणि शेवट अशी की माझ्या माये संग राणी मला बाळपोरासारखं राहायचंय, पुन्हा पुन्हा तिच्या मांडीवर गमला झोपायचय.
क्या
माये संग राहतो मी, तुझी काही गरजच नाही. माये संग राहतो मी, तुझी काही गरजच नाही. माय माझी जवळ असली की कुणाची काही गरजच नाही. माय माझी जवळ असली की कुणाची काही गरजच नाही. धन्यवाद.
वा वा, सुंदर.
माईची.